आज काय बनवले दीदी सांगाल बरं का. आज दीदी जागा मी चालवते. काय बनवले दीदी?
काय माहित काय काय माहित.
हं? एवढे बसल्या जवळ माणसं तरी त्यांना तपास नाही काय भाजी केली ते बरं का.
कांदवणी कांदवणी.
का शिवचा इकडं जीव आटलाय मॅगीची पुडी खायसाठी. शिवला मॅगी सोडून दुसरं काहीच खायला आवडत नाही. मॅगी मात्र लय आनंदानं खातो आहे का नाही शिव? देणार आहे की शिवला आता मॅगी करून आणि बॉब्या तळून, म्हणजे रात्रभर तेवढ्याच शिव राहणार आहे.
शिव. हा तो ना ही नको करू, मॅगी नको खाऊ, बॉब्या तळू आपण, भाकरी आणि भाजी खा.
का किती खुश झालाय. हम्म. केलाय फोडणीचा भात, कांदवण्याची भाजी आणि
लय दिवस झाले मामाच्या इकडे मी खाल्लेले.
लय व दिवसातून नाही लय वर्षातून बनवले आज भाजीला नाही म्हणून.
भाजीला नाही नाही
हा, भाजीला नाही भिजाय घातलं नाही ना काय हुलगा वाटाणा मटकीन भाजीपाला तर इतका महाग आहे ना, आणाय गेल्यावरच कळतं. घरी बसल्या वाटतं सगळं असावं. दीदी कशी काळी काळी दिसते बघा आता, बालाकडं तोंड करून बसत नाही. आणि शिवराज तर अजूनच काळा.
आयो
मग असं करतोय. मग काय इकडं आजीचा चष्मा
बालाकडे
त्याला मी म्हणते
लावून आजी तर तेवढी मॅगीची पुडी कच्चीच खायला घालत असते बघा आता.
नाही आता बस नको त्यात.
आता आज शिवराजला करस तवर पण दम नाही निघत असं आहे शिवराजचं.
मग मला परत कडवाळा नाही गेला आणि परत कापलं.
पातेलं ठेवायचं, पातेल्यात पाणी ठेवायचं.
हक्क मला किती कापलं. हक्का हक्का बघा बघा.
दीदी लय चोजाचे, थोडं लागलं तरी लागलं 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 झालं झालं झालं
तू गेलती ना पट्टी माराय?
दार कोणी काढली मग?
झालं. धारच काढली, दोन तीन लिटर दूध निघतंय मैत्रिणीनं, तर धार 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 करतात नुसते. आजी तर काय आता गुरांचं डोक्यातच घेत नाही.
पण खरंच दार काढली.
घरातच आत्ताशी कुठंतरी माझ्या चार दिवस प्रॉब्लेममुळं जडली या, नाही तर आजी तर बाहेरचं काय डोक्यातच घेत नाही.
ती दोन दोन लिटर का निघा ना पण.
तिकडं धार काढा नाही तर नका काढू, काही नाही. मग ती एकट्यालाच पळावं लागतं. नुसत्या गायांकडं बी जायचं नाही, गायांकडून आल्यावर परत रानात बी जायला लागतं. रानात बी थोडंफार काम संध्याकाळचं खुरपायचंय, पावसानं गवत झालंय ते मग खुरापतं संध्याकाळचं.
थांब मी पाणी
आणि इकडे मी मोबाईल धरते.
नको आता मॅगी करायची.
थांब थांब की पातेल्यात
हा का शिवचा कसा आगावपणा चाललाय. अंधार पडला तरी शिवला घरी बसू वाटत नाही. शिव नुसता पळतो इकडं तिकडं इकडं तिकडं.
थांब जरा पाच मिनिटं.
त्याला आवडीचा पदार्थ आहे मॅगी. रात्री आलते बघ ब्रह्मकमळाचे फुलं आमच्यात. बरं का तिथे आपलं मंदिर
उन्हाने काय चांगली
तुम्हाला
दाखवून आण.
थांब मी मॅगी करते.
आ
मंदिर दाखव की देवघर.
देवघर हो का आपली इकडं आजची देवपूजा आहे. पण असं काय फुलं जरा हीच झाल्यात, सुकल्यात ना गुलाबाची फुलं इथे. हो का अशी आहेत आपली गुलाबाची फुलं. इथे बसले मम्मी.
बसली आता चार पाच दिवस झालं देवांपाशी आलीच नाही ना आज, पण दिदीनच देवपूजा केली आहे ना, त्यामुळे आलीच नव्हती.
काळच तोंड येते इकडे बस. अग तिकडं तोंड करून बस.
मग मला वाटलं जरा मनाला बसावं देवापाशी.
हम्म.
मला नाही कोणी देवपूजा केलेली आवडत, व्यवस्थित देव ही मांडत नाही ती, मी मांडते तसं, मग मला नाही आवडत. पण सकाळचं लय असतं, कामाची घाई घाई असती आणि शिवच्या आजीच्या स्वयंपाकात नव्हती आज ना, त्यामुळे मलाच करायला लागलं सकाळी स्वयंपाक.
तर मग माझा सकाळी पण तास होता आणि पण झालाच नाही.
हा ना तिकडे, हा ना, त्यामुळं आजी लावले कपडे धुईला आणि मी स्वयंपाक केला.
आता उद्या पण जायचं.
स्वयंपाक पण कोणाला भाकरी, कोणाला चपात्या, कोणाला काय, शिवला लागते भेंडी, आणि मग भेंडी असली की ते डबल भाजी करावं लागते.
होय ग.
आम्हाला गेली ते भोपळ्याची भाजी, मग दिवसभर गायांच्या मागं जायचं.
काय आपल्यात ब्रह्मकमळाच्या आपल्या इथं फुलं आलेली ना.
आता आम्ही बघावा ना, आता आमच्या इथं ना तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे, वरवंडवरून जाते.
तुकाराम हा बरोबर.
हा मला मी अजून पाहिली नाही, पंधरा वर्ष झाले लागणार, पण माझी इच्छा आहे ह्या वर्षी जायचं. पण ते सोडत्याल का नाही काय माहीत आतमध्ये, मग आधाच्या पुढं जायला लागतं.
व्हिडिओ काढू. कुठं आतमध्ये?
ते वरून मध्ये नाही ना सोडत, सगळं रोड बीड बंद करतात पालखीच्या गर्दीमुळे. आणि आमच्या गावात येते ती संत संतराज आणि यशोदा माता.
संत राज.
हा माझ्या ध्यानात येत नव्हतं ते, ते दोघं नवरा बायको आहेत ना देव त्यांची येते ना, ती नक्की दाखवेल तुम्हाला, पण इकडची नाही बाया दाखवाय भेटायची, गर्दी असेल तर नेलं तर
कोण हे? पण तू म्हणली फक्त पण तू म्हणली फक्त विठ्ठलाचेच पोरं येतात ना.
नाही सगळे जातात ना.
जेवढं.
हम्म, आता कोण ज्ञानेश्वर महाराजांची शिवच्या मामाच्या गावाला जाते, फलटणचं कोण असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तिथून जाते वडचलवरून.
हम्म.
हो का आला आमचा येडा, येडा आहे माझा दादा, लय येड्यावानी करत.
सगळ्यात गर्दी कुठल्या पालखीला असते?
कच्ची मॅगी.
होय ग, सगळ्यात गर्दी कुठल्या पालखीला असते?
हा मी सगळ्या पालख्याच नाही पाहिल्या, पण ज्ञानेश्वर महाराजांची लहानपणापासून लग्न होईपर्यंत पाहिली, त्याच्या एकदा बी नाही गेली पालखीला, त्यामुळे तिथं लय गर्दी असते बाई ज्ञानेश्वर महाराज.
हा. मग आम्ही ना यमाई शिवरीला गेलेलो तेव्हा बघितलं ना.
रात्रीपासूनच तीन वाजताच होती चालू.
आम्ही यमाई शिवरीला गेलेलो, तिथं नाही दाखवलं असेल की व्हिडिओ मध्ये, आणि तिथं ही होतं.
तेव्हा कुठं आपलं व्हिडिओ गेल्या वर्षी चालू होतं
अह आता यमाई शिवरीला गेला तेव्हा नव्हतं दाखव.
हा ना.
आणि मग तिथं मटणाचं जेवण होतं.
आणि शिवराज ना शाळेत जात नाही, शिवराज नुसता सायकल घेऊन पळतो, छोटी सायकल मोठी सायकल, शिवचं सारखंच चालू असतो कुठं नाही ना रे. आणि पप्पांना तर अजिबात सोडत नाही, कोणाकोणाचे असे करतात, मम्मी पशी जास्त नाही येत, पप्पा सारखं लागतात है ना शिवला.
आणि मला अभ्यास नाही करून देत मेन म्हणजे.
हा शिव अभ्यास करून देत नाही बरं का. आणि असा शिवा माझा येड्यावानी करतो, करतो ना रे येड्यावानी. ही देव बाप्पा आहे, त्याला हात सारखा लावायचा नसतो, कान कापतो रात्रीचा येऊन. हम्म आता दीदीनं देव पुजल्यात, हे अलीकडचा देव पलीकडे असतो, पलीकडचा देव अलीकडे असतो, ही देव तिकडं असतं, नाही ही आहे बरोबर, ती फक्त चुकली.
नाही नाही नाही. ए हे कस काय, हे पहिल्याच हे पहिल्याच नंबरला मानते तू.
हलवायचं नाही रात्रीचं, नाही ते घोड्यावरचा देव अगोदर आणि मग रोटोबा आधी म्हस्कोबा, आपलं कुलदैवत आधी मांडायचं असतं मैत्रिणींनो.
हा का?
आणि आता रानात पण शूट करायचं काही नाही, पुढच्या कॅमेऱ्याला चांगलं व्यवस्थित दिसत नाही आणि मागच्या कॅमेऱ्याला तुम्हाला दाखवायचं तर गुरं दाखवावी लागते.
पण तसं म्हणायला गेलं तर आंबाबाईच आधी आहे.
पण माळ इतकं भारी हिरवं हिरवं गार झालंय आता पावसानं. आणि गुरं पण लय असते आमच्या माळाला, लय लोक गुरं सोडतात सगळीच, म्हणजे पन्नास साठ गुरं असतात सगळ्यांचे मिळून, शेळ्या वेगळ्याच, कोणाचे दहा आहेत कोणाचे बारा आहेत.
हम्म.
आमचे तर काय दोन वासरं आणि एकच गाय आहे आता.
मम्मी, काल काल बाय पैसे का स्वतः देव ठेवला, त्याच्या त्या देव बाप्पा पैसे वर फुल ठेवलंय ना, ते तिथं छोटा देव मांडायचा ना.
देव कोणाचा आहे? देव बाप्पा कोणाचा आहे?
माझा.
बघा माझा म्हणला, आपला म्हणला का नाही? मम्मी कोणाची?
आमची.
सगळ्यांची. आणि देव तेवढा तुझा कस काय बरं? हा मम्मी सगळ्यांची आहे, नीट बस सरळ. मम्मी सगळ्यांची आणि देव एकट्याचा आहे, है ना? तू शाळेत कधी जाणार आहे?
सकाळ.
आता ना शाळेत तर वेगळंच नियम काढलेत, हा अभ्यास करायचा,
सकाळी जाणार आहे. आणि सही आणायची. मी तर काय सही करायला घावतच नाही. दीदीचं पप्पा घरी असलं तर करतात, नाही तर नाही.
पप्पा असलं तर, नाही तर तू असं
मला तर कधी कधी सही करायला आठ दिवस झाला, अजून वेळच भेटला नाही.
शिवराचा पप्पा म्हण.
तुझ्या एका ह्याच्यात.
शिवराजचा नाही, ताईचा पप्पा, दीदीचा पप्पा, शिवराजची मम्मी, शिवराजची मम्मी.
नाही,
मग
माझा पप्पा पेंटीची मम्मी.
दीदीची मम्मी पिंटी म्हणतो तिला, पिंटीची मम्मी का?
हा.
मग आज काय बनवली भाजी आपल्यात?
कांदा.
कांद्याची कांदवणी बनवली. ते म्हणतोय कांदा भाजी बनवली.
कांदी भाजीचा.
लय लय छान होतं कांदवणी पण.
हा भारी लाग.
लसूण खोबरं टाकायचं, कढीपत्ता, कोथिंबीर, मटण मसाला, जिरी मोहरीची हळद थोडी, आणि नंतर हे करायचं. कोंबडीनं पिल्लं पण काढल्या, तुम्हाला दाखवू का आपली पिल्लं?
हम्म
पण आता मला बाहेर आणावे लागतील.
राहून दे राहून दे, उद्याच्या व्हिडिओ मध्ये दाखव.
जाऊ दे, उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवते.
आता ना व्हिडिओच्या शेवट व्हिडिओच्या शेवट ना तुम्हाला ब्रह्मकमळाचा ना फोटो दाखवतो.
थांब, आरू कोंबडी चावती आता. थांब, शांत बस. हा ब्रह्मकमळ रात्री उमारलेले, पण ते फोटो थांब ना, त्याचा फोटो काढला पण लई नव्हतं उमारलं.
उभा आहे पण उभा आहे त्यामुळं व्हिडिओच्या शेवट.
आणि आम्ही परत न झोपलो आणि मग त्यांना तोडून नेली. आमच्या बारक्या आत्यांच्या घरी होती ती, त्यांना तोडून नेली. आमच्या घरापाठीमागच घर आहे, तिथं ब्रह्मकमळाला फुलं आली. मला तर जायला पण बघायला नाही वेळ. दीदीने फोटो काढून आणला आणि दाखवला.
हा मला असं म्हणायचं होतं, आपलं ब्रह्म अगं शिवने काय पाडलं, टाळ टाळ.
शिवनं घातला टाळ.
अगं ब्रह्मकमळ असतं ना लय मोठं झाड, देव बरोबर मानतात का ब्रह्मकमळ?
टाळ घालून दाखव. मला नाही माहिती. काका काका रामकृष्ण हरी म्हण, म्हण की रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी असं म्हणायचं. का त्याला टाळ आणलाय आळंदीमधून, आहे का नाही रे?
मागच्या वर्षी आणलेला
त्याच्या मग मोठ्या चुलता चुलतींना आणलाय त्याला टाळ.
मोठी मम्मी
मोठे मम्मी मोठे पप्पा म्हणतो. काय म्हणतो तू?
ही कोण, बारकी मम्मी आणि बारकी पप्पा का?
मधवे मम्मी पप्पा, बारके अजून येते है ना रे? तुला किती मम्मी पप्पा आहेत? किती मम्मी पप्पा आहेत?
काकन काकन मोठे मम्मी पप्पा पप्पा कुल्फी चालतो, पप्पा चालतो कुल्फी लाला तुम्हाला नेतच नाही गावात.
तसं डोळ्याला बांधतात का?
अरे तुम्हाला नेतच नाही.
कोणा कोणाची बाळ म्हणतात ती सांगा मला. मला मम्मी म्हणून हाका पण मारतो नावानं. काय नावानं हाक मारतो मम्मीला?
ऐका, त्या चुलत जावा म्हणतात ना मला वैशाली ताई, तो पण म्हणतो, काय म्हणतो?
वैशाली ताई. मम्मीचं टोपण नाव वैशाली.
हम्म, माझं टोपण नाव वैशाली, तिकडचं नाव दीपाली. अरे लागल शिव, तू कसा शिव त्रास देतो.
ए लागला लागला लागला.
लागलं. आणि ती मांजर एक आपला पाहुणा ना फॅमिली पॅक सोडून द्यायचा आहे.
वाकडं तिकडं.
आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
आणि रोजच्यानी Like करा. Bye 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 bye.
Like करा.